हॅलो फ्रेंड, मी ज्योत्स्ना. तर आज करते मी chicken popcorn. तर कसे करायचे थोडक्यात तुम्हाला रेसिपी सांगते मी. पटकन इझी पिझी होणारी रेसिपी आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. पहिलं मी चिकन घेतले आणि त्याला स्वच्छ छानपैकी धुवून घेतले आणि मस्त निथळून घेतले मी पहिलं. आणि मग त्याच्यामध्ये मी मसाले ॲड करते. त्याच्यामध्ये मी लाल तिखट, लिंबू पिळले अर्धा आणि हळद, थोडंसं मीठ, थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडी ऑनियन आणि गार्लिक पावडर टाकली आहे मी. आणि छानपैकी नंतर थोडीशी आलं लसूण पेस्ट पण टाकली आहे मी. आणि नंतर छानपैकी असं मिक्स केले आहे मी. आणि याला मी अर्धा ते 1 तास मॅरिनेट करून ठेवलेलं आहे बाजूला.
Few minutes later.
तर इथे बघू शकता तुम्ही, माझं मस्त छानपैकी चिकन मस्त मुरलं आहे आता. तर मी आता ते तळून दाखवते तुम्हाला. तर इथे मी मैदा घेतला आहे आणि जास्त प्रमाणात मैदा घ्यायचा आहे कारण त्याला कोट इथे मी मैदा घेतला आहे, थोडा जास्त प्रमाणात मैदा घ्यायचा आहे कारण त्याला कोट करायचा आहे म्हणून. आणि आता मी ह्याच्यामध्ये पण थोडं मीठ आणि काळी मिरी पावडर आणि थोडंसं तिखट टाकून घेतलं आहे प्रमाणाप्रमाणे. आणि नंतर मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी मिक्स मिक्सने. आणि नंतर चिकन घ्यायचं आहे आणि एक एक पीस मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान त्याला कोट करायचं आहे. आणि कोट झाल्यावरती पटकन असं पाण्यात सोडायचं आहे त्याला. तर तुम्ही बघू शकता. आणि एकदम झटपट एकदम छान होणारी रेसिपी आहे आणि पटकन होते ही रेसिपी. आणि अशा प्रकारे मी मस्त कोट करून घेतलं आहे आणि त्याला थोडं मैदा एक्स्ट्रा असेल ते असं झाडून घ्यायचं आहे. आणि आपला झारा असतो त्याच्यामध्ये ते पीस टाकायचे आहेत आणि एकदा पाण्यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत. पटकन पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे. आणि मग परत त्याला काढायचे आहेत आणि नंतर परत मग मैद्यामध्ये टाकायचे आणि त्याला छानपैकी हाताच्या साहाय्याने पूर्ण दाबून घ्यायचे आहेत त्याला क्रम्स येईपर्यंत. आता मी पीस टाकली आहेत, तुम्हाला दाखवते मी. आणि असे एका हाताने असे पीस दाबून घ्यायचे आहेत, मग त्याला छान क्रम्स येतात. आणि एकदा क्रम्स आले की परत ते झाडून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी ते गरम करायचं आहे छानपैकी. आणि मग मीडियम ह्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. माझे फर्स्ट टाईम क्रम्स जास्त आले नाही कारण थोडं तेल जास्त तापलेलं. ज्यावेळी दुसऱ्या टायमाला तळले त्यावेळी क्रम्स एकदम भारी आलेले. आणि अशा प्रकारे तळून घ्यायचे त्यांना छानपैकी.
तर अशा प्रकारे मी सगळं चिकन फ्राय करून घेते आणि एकदम मस्त झालेली, छान झालेली आणि छान झटपट होणारी रेसिपी आहे. तर प्लीज, आणि जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे दाखवते मी, आतून पण मस्त चिकन छानपैकी शिजलेला एकदम भारी. खरंच व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज शेअर, कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.